सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील विविध रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्याबाबत शहरात कोपरगाव नगरपालिका प्रशासनाकडून सध्या गेल्या 4-5 दिवसांपासून सर्वे केला जात असून अतिक्रमित टपऱ्यांवर लाल फुली मारून मार्किंग केलं जात आहे. मात्र नगरपालिका प्रशासन ही अतिक्रमण मोहीम कधी आणि कशा प्रकारे राबविणार याबाबत स्पष्टता नसल्यानं शहरातील रस्त्यावरील दुकान मालक, व्यापारी व घरमालक यांच्या मनात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. कारण यापूर्वी ही अतिक्रमण हटाव मोहिमेचे चटके कोपरगावकरांनी अनुभवलेत. सदर अतिक्रमण मोहीमबाबत आमच्या प्रतिनिधी गेल्या अनेक दिवसांपासून मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क करून माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र मुख्याधिकारी कधी अहिल्यानगर तर कधी नाशिकला मीटिंगच्या नावाखाली व्यस्त आहे. तर ते सध्या 2 दिवसापासून not reachable असून ते सरकारी रजेवर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अतिक्रमण मोहीम बाबत बांधकाम विभागातील अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत अधिकृत बाईट देण्यास टाळाटाळ करत असल्याचं चित्र आहे. नगरपालिकेतील महत्त्वाच्या विभागातील अनेक अधिकारी नगरपालिकेत उपस्थित नसल्याचं चित्र आहे. तर उपमुख्याधिकारी हे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी तसेच अनेक जबाबदार अधिकारी शुक्रवारी गैरहजर आहेत. ते गैरहजर not reachable होण्यामागे 227 कोटींचे टेंडर कारणीभूत असल्याची जोरदार चर्चा शहरात होत आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नसल्याने नगरपालिकेवर प्रशासक राज आहे. शहरात अनेक समस्या निर्माण होत आहेत. अशा अनेक समस्या घेऊन नागरिक नगरपालिकेत येत असतात. मात्र मुख्याधिकारी आम्हाला नगरपालिकेत दिसतच नाही अशा तक्रारी नागरिक कायम करताना दिसत असतात. मुख्याधिकारी यांच्या उपस्थितीचा प्रश्न आमदार काळे यांच्या जनता दरबारात उपस्थित करण्यात आला होता. यावेळी मोठे वादंग उठले होते. आज पुन्हा मुख्याधिकारी यांच्या नगरपालिकेतील उपस्थितीचा प्रश्न ऐरणीवर आला असून यामुळे कोपरगावकरांना मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. याबाबत लोकप्रतिनिधी यांनी ठोस भूमिका घेणं गरजेचं बनलं असल्याचं मत नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. दरम्यान अतिक्रमण मोहिमेबाबत दुय्यम अधिकारी यांना विचारलं असता त्यांनी ऑफ कॅमेरा माहिती दिली आहे की शहरात सध्या फक्त सर्वे सुरू असून अजून 5 दिवस हा सर्वे करण्यात येणार आहे व त्यानंतर अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात येऊन ठराविक मुदत देण्यात येईल. तरी अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमणे न काढल्यास नगरपालिका पुढील कारवाई करणार असून निवासी घरांचे अतिक्रमण या मोहिमेत काढण्यात येणार नसल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली आहे. Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.